आँख है भरी भरी और तुम संपलं का दूध? मुस्कुराने की बात करते हो.
अरे पाऊस चालू आहे ना बाळा हो. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. सर्वप्रथम मित्रांनो माफी असावी, हे पिल्लांच्या संगोपनाची जी सिरीज आहे ती 2, 3, 4 आणि 5 असे 4 दिवसाची एकाच वेळेला घेऊन आलेलो आहे मी. असं का तर कारण नियोजन जवळपास सारखंच असतं. कसं सारखं असतं ते तुम्हाला सांगतो मी. पहिल्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं मी, पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर पहिल्या आणि दुसऱ्या दिवशी 3 ते 4 दिवस त्याला म्हणजे 3 ते 4 वेळेस दिवसातून दूध पाजायचं. का हो? कारण बघा त्या वेळेला असती आपल्या पिल्लाची पचनशक्ती एकदम कमजोर, तर त्यावेळेला थोडं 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 दूध पिल्लाला 3 वेळा पाजायचं आहे. म्हणजे काय होतं मग पिल्लाची पचनशक्ती ॲटोमॅटिकली स्ट्रॉंग होत चालती दिवसेंदिवस. आणि त्याच्यानंतर एकदा पचनशक्ती वाढली का मग दिवसातून 2 टाईम दूध पाजलं तरी काहीच हरकत नाही. आता बघा हे पिल्ला आहे, जबरदस्तपणे वजनवाढ आहे. तुम्हाला त्यांच्या शेपटीवरून मागच्या साईडनं दिसत असेल की अजिबात बुळकांडी नाही, काय नाही काय नाही. कारण या शेळीला पहिले 3-4 दिवस दूध खूप कमी असतं, नंतर दूध वाढतं हिचं. त्याच्यामुळं आम्हाला थोडं दूध पाजा, इतकं दूध पाजा, तितकं दूध पाजा याची शक्यतो गरज पडत नाही. तर या बघा या पद्धतीनं सुरुवातीचा 1 दिवस आणि 2 दिवस, 2-3 दिवस सुरुवातीचे 3-4 टाईम दूध पाजायचं आहे दिवसातून. आपल्या शेळ्या इथं शेजारीच जाते चरायला, तर 1-2 घंटे चरून पुन्हा आल्यानंतर तेव्हा एकदा दूध पाजणं होतं. पुन्हा गेल्यानंतर संध्याकाळी एकदा दूध, म्हणजे असं 3-4 टाईम दूध त्यांना पाजलं 2-3 दिवस. बघा आता फक्त या 2 दिवस ते 4 दिवस या सिरीजमध्ये तुम्हाला फक्त काय नियोजन वेगळं करायचं आहे ते तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, सर्वप्रथम पहिल्या 2 दिवस तुम्हाला सांगितलं होतं मी की बकरीला खुराक वगैरे खूप जास्त काही द्यायचा नाही, कारण कास सुजण्याचं भीती असते. पण आता काय करायचं आहे, शेळीचा खुराक वाढवायचा आहे मित्रांनो. कारण शेळीचा एकदा की खुराक वाढवला तुम्ही की शेळीला दूध फुटणार. शेळीला दूध फुटल्यानंतर काय होतं, पिल्लांना दूध पुरणार. तर बघा या वेळेला काय करायचं, आता एक 4-5 दिवसाची पिल्लं झाली, 2-3 दिवसाची पिल्लं झाल्यानंतर शेळीचं दूध अजिबात काढायचं नाही, फुल दूध पिल्लांना पाजून द्यायचं. आता शेळीला दूध किती आहे त्या हिशोबानं, जर शेळीला 2-4 लिटर दूध असेल आणि पुरं दूध पाजलं तर पिल्लं बुळकंडू शकते. पण बघा आता दूध पाजल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला, तर दूध पाजल्यानंतर पिल्लांना पिंकू ग्राय पावडर किती द्यायचं आहे हो, तुम्हाला दाखवतो मी. बघा तर मग बघा मित्रांनो, ही आपली पिंकू ग्राय पावडरची बॉटल ही काऊन त्या बकऱ्याच्या मागं लागली काय माहित. तर ही पिंकू ग्राईप वॉटरची बॉटल तुम्हाला पिंकू काढून घ्यायचं आहे इंजेक्शन म्हणजे. आता पिल्लं कसे वाटताय कमेंट करून नक्की सांगा बरं का. आल्याडचं बोकड पल्याडची पाट आहे. आणि बघा आता काय करायचं आहे, हे जे पिंकू ग्राईप वॉटर मी काढून घेतलेलं आहे, किती काढलेलं आहे बघा, 5 ml, 6 ml, 7 आणि 8 ml. 8 ml Pinku gripe वॉटरमधलं त्यांना 2-2 ml पाजायचं आहे मित्रांनो. दिवस 2, 3, 4 आणि 5. तर 2 आणि 3 मध्ये काय करायचं आहे, एक दूध पाजल्यानंतर 1.5 1.5 ml Pinku gripe water पाजायचं आहे. आणि पिल्लं एकदा 5 दिवसाचे झाले की 1.5-2 1.5-2 ml Pinku gripe water तुम्ही पिल्लांना पाजलं तरी काहीच हरकत नाही, कारण हे प्यायला गोड असतं, चांगलं असतं, त्याच्यामुळं पिल्लांना काहीच प्रॉब्लेम होणार नाही. कशा पद्धतीनं पाजायचं आहे ते तुम्हाला दाखवतो, चला तर मग एकदम ये इकडे. हे बघा मित्रांनो, हे पिल्लू आहे आणि हे पिंकू ग्राईप वॉटर पिल्लाला धरायचं आरामशीर. आणि हे बघा असं 2 ml एकदम दमादमानी दमादमानी त्याच्या तोंडामध्ये थोडी चव देत असं 2 ml Pinku gripe water द्यायचं आहे. ओके, त्याला 2 ml दिल्यानंतर आपली लाडी, तर लाडीला सुद्धा 2 ml देणार आहे मी. लाडे हे बघा, आधी थोडीशी चव द्यायची, मग काय करतात, चव आली की नुसतं प्यायला बघतात. हे बघा, अजिबात खाली जाणार नाही वर जाणार नाही. आता ह्या पिंकू ग्राईप वॉटरमुळे काय होणार माहिती का, उद्याच्याला जेव्हा आपण यांना मिनरल मिक्सचर चालू करू लिक्विडद्वारे, त्या टायमाला पिल्लं जबरदस्त पितात आणि खूप जास्त मेहनत करावी लागत नाही मग. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, औषधं गोळ्या द्यायच्या असले तर मग त्यावेळेला आपल्याला प्रॉब्लेम नाही होत. आता तुम्हाला दाखवतो, हे बघा आपले पहिले पहिले जे पिल्लं आहे ते दाखवतो मी. हे बघा आपले पहिले पिल्लं आहे ना, पिंकू प्यायसाठी बघा किती येड्यावानी करताय. हे बघा, बघा, ओके म्हणे खाली गेलं काही पिलं. आता त्याला नंतर दूध पाजल्यानंतर पाजणारच मी. आता काय होईल, हे पाऊस चालू आहे त्याच्यामुळं बकऱ्या बाहेर काढल्या नाही अजून, त्याच्यामुळं बाकी पिल्लाची वजन वाढ वगैरे चांगली आहे. 2 महिन्याचं झालं आता, 15 1 किलोचं असेल, 15-16 किलोचं पिल्लू झालेलं आहे. आता वजन करू आपण त्याचं तसं. आणि सॉरी बरं का, या पिल्लांचं वजन नाही करण्यात आलं कारण 2 दिवसापासून चांगला पाऊस चालू आहे आणि काटा जो आहे म्हणजे जे वजन मापक आहे ते आपल्या पलीकडं मामूकडे आहे, त्याच्यामुळं पिल्लांचं वजन काही केलं नाही. बाकी हे बघा मस्तपैकी आता थंडीचं तिच्या याला बी काटा आला काशीला, असू द्या. दूध वगैरे पिलं त्यांनी आरामशीर, एवढ्या दुधात त्यांचं भागून जातं. आता यांना सरळ सरळ घरामध्ये डाल्याखाली ठेवून देतो कारण खूप पाऊस चालू आहे.
आणि हे बघा, असे असतात बघा हे स्ट्रॉंग पिल्लं. अजिबात त्यांना पावसात सर्दी नाही, खोकला नाही, काहीच नाही, एकदम ओके मध्ये. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काहीच नव्हतं, 2 दिवस ते 5 दिवसाच्या नियोजनामध्ये फक्त 2-3 गोष्टी ध्यानात ठेवायच्या. पिल्लाला सर्दी लागू द्यायची नाही. दुसरी गोष्ट म्हणजे काय, जे वातावरण असतं त्या वातावरणात डायरेक्ट आपण उघड्यावर ठेवतो पिल्लं, त्यावेळेला काय होतं, पिल्लांच्या नाकाला पाणी यायला लागतं. तर ते काय करायचं, दूध पाजलं की लगेच त्याला थोडंसं असं पोतं वगैरे टाकून खाली, बारदाना म्हणते कोणी पोतं म्हणतं, तर ते पोतं टाकून काय करायचं, खाली पिल्लांना ठेवायचं आहे, जेणेकरून काय करायचं आहे, पिल्लांना सर्दी होणार नाही. आणि सर्दी झाल्यामुळे काय होतात, बऱ्याचशा वेळेस पिल्लं पाय ताट करणे किंवा बरेचसे प्रॉब्लेम होतात, तर मग त्या गोष्टीपासून थोडंसं वाचायचं आहे. बाकी आज बैल पोळा आहे आपला, शंकर बघून घ्या तुम्ही, एकदम ओके मध्ये. सकाळचा वेळ आहे, चोपडं चटक आहे एकदम. शंको इथं तोंडाला हात नाही लावून देत बरं का अजिबात. हे बाया बघा, गेलं वा पुढं. थांब तुला भाडब्या, तुला अजून 2-4 महिने येसन लावितो. बघा बकऱ्या वगैरे दाखवून देतो तुम्हाला सकाळी सकाळी. हे निघले पावसा पाण्याचे, काय माहित कुठं निघले. चल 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 चन्ना चल. हे अरे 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 अरे, एक कोटा इकडे ये, पुढे ये. ओके. हे हे बघा, या पद्धतीनं पिल्लं दूध पितात. हिचं थोडंसं दूध आता चहाला काढून घेतलं, पण बाकीचं पितंय पिल्लं मस्त. मित्रांनो, पहिल्या झोप्याला 0.75 लिटर ते 1 लिटर दूध एका टायमाला देते मस्तपैकी. हे कामुळं, आणि गावरान क्रॉसची बरं का, गावरान काठेवाडी क्रॉस, तरी बी दूध देते का, तर एक तर तिच्या आईला भरपूर दूध आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण तिला आता 2 वर्षाची होईन, आणि आत्ताशी तिचं सप्टेंबरमध्ये 2 वर्षाची झाली ती, आणि आत्ताशी तिचं हे पहिले पिल्लं आहे. एवढ्या दिवस थांबलो, पण मग दुधाला इतकी भारी राहिली ना की जबरदस्त. तर ही गोष्ट कधी ध्यानात ठेवायची, जर पाठी तुमच्या हाईट लेंथला थोडी कमी आहे, पण मग दुधाला इतकी भारी आहे ना का पिल्लं एकदम फास्ट वाढून जाते. तर या गोष्टी कधीही नेहमी लक्षात ठेवायच्या, जेवढी लेट लागवड करशाल तेवढे भारी दुधाला फुटनशील. आणि यांचं अजून चालूच आहे चिटिंग मिटिंग चिटिंग मिटिंग. हिचा दुसरा तिसरा पाना सोडला तिनं पार, आणि केस कापेल असल्यामुळं थोडी इद्रूप दिसती, पण दुधाला वगैरे ओके अजून काही अडचण नाही. 2-4 झोप्याला मरण नाही तिला अजून. हे बघा पिल्लं मस्त एकदम. ही काऊन त्या पिल्लाच्या नादी लागली, त्या पिल्लांचे डायरेक्ट कानं धरती. आणि ती चालली बघा तिकडे, तिला तिकडे खुराक देत राहतो. बघा मित्रांनो, बरेचसे लोक विचारतात खुराकासाठी काय खाद्य देतात, तर हे बघा गुळी पेंड आहे आणि गहू आहेत, मिक्स करून सध्या चालू आहे. मक्का पण देतो कधी मधी, पण मक्काचं कसं आहे, आता मक्का सध्या तिकडं पावसा पाण्यात तिकडं शेडमध्ये पडेल आहे. आणायचं जीवर आल्यामुळं आता गहू आणि गुळी पेंड म्हणजे कांडी खाद्य चालू आहे. कांडी खाद्य कसं असतं ते तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, ही जी कांडी खाद्य आहे हे अशा पद्धतीने असतं. बरेचसे दाणे याच्यामध्ये मिक्स असतात. स्वतः बनवून आणलेली कधीही भारी. याच्यामध्ये मका, गहू आणि दुसरी हरभरा चुनी वगैरे मिनरल मिक्सचर सगळं काही असतं. जबरदस्त आहे. याला कांडी खाद्य म्हणता, कोणी सुग्रास म्हणता. तर ही एक नंबर आहे. दूधवाढीसाठी जबरदस्त उपाय आहे आणि जबरदस्त हे नियोजन आहे. हिला इथंच देतो आणि तिला तिकडे देतो. हे बघा, हिला फक्त कांडी खाद्य आहे, गहू वगैरे नाही दिला आपण. पण बघा कशा पद्धतीनं खाता, एकदम जबरदस्त, एक नंबर. तर अशा पद्धतीनं खुराक जर खाल्ला शेळ्यांनी तर दुधाला भरपूर फुटतात आणि चांगली म्हणजे जबरदस्त आहे. स्वतः बनवून आणली तर चांगलीच आहे. <laughs> यांच्या आईने काय केलं, खुराकाच्या लालचीनं थोडंसं दूध पिलं आणि लगेच पळाली तिकडे खुराक खायला. अशी गोष्ट आहे बघा. बाकी हे आपली कोटा पार काकडली पावसामुळं, पण काही नाही, ओकेमध्ये, तिला काही होत नाही, लय स्ट्रॉंग आहे ती इम्युनिटीला.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आज थोडासा बोरिंग झाला असेल त्याच्याबद्दल सॉरी, पण उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की यांचं वजन करीन मी. कारण काय माहिती का, उद्याचे म्हणजे आता 2-3 दिवसाचं एक हट्टीच टाकतो तुम्हाला. आणि वजन किती झालं, आता 2-3 दिवसाची झाले पिल्लं, तर वजन किती झालं ते तुम्हाला एक हट्टीच कळेल. सॉरी बरं का त्याच्याबद्दल. बाकी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. याचा पार्ट 3 उद्या परवा येईल, त्याच्यामध्ये दुसरे व्हिडिओ येतील.